भावगा भालगावचा राजा गोविंदा पथक, भालगावचा राजा मित्र मंडळ, वर्ष अठरावं या ठिकाणी आपण
कृपया स्टेज पासून थोडा जरा समोर खूप मोठा मैदान आहे, मनोरे जरा लांब लावले तर चालतील. सर्वांना विनंती आहे.
सर्वोदयनगर गोविंदा पथक अंबरनाथ यांचा हा सुंदर असा पाच थरांचा मनोरा. जोरदार टाळ्या जाऊ द्या. कोणत्याही प्रकारची चूक न करता अत्यंत संयमाने एकत्रितपणे ह्या गोविंदा पथकाने आपली पाच थरांची सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या गोविंदा पथकासाठी. सर्वोदयनगर गोविंदा पथकाचा गोविंदा, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचे. सर्वोदयनगर गोविंदा पथक, आपला गोविंदा आपण व्यासपीठावर पाठवायचा आहे.